वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
शिंदखेडा येथे पत्रकार भवन उभारण्यास जागा व निधीसाठी व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे माननीय मंत्री जयकुमार भाऊ रावल यांना निवेदन. शिंदखेडा हे तालुक्याचे ठिकाण असून विविध वर्तमानपत्राच्या प्रतिनिधी यांसह इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी पत्रकार म्हणून कार्यरत असतात. आज झपाट्याने या क्षेत्रात विस्तार होत आहे. तालुक्यासह परिसर व खेड्यातूनही पत्रकारितेचा वटवृक्ष विस्तारत आहे. म्हणून पत्रकार भवन उभारणे महत्त्वाचे असणार आहे. यासाठी माननीय नामदार जयकुमार भाऊ रावल, मंत्री पणन व राजशिष्टाचार यांना व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघ शिंदखेडा यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की व्हॉईस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेत भारत देशातून सुमारे सात लाख प्रतिनिधी पदाधिकारी कार्यरत असून संदीप काळे मुंबई हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांच्या मार्गदर्शनार्थ राज्य कार्यकारिणीसह जिल्हा व तालुका स्तरावर पत्रकार संघ कार्यरत आहे. भारतासह बाहेरील एकूण पंचेचाळीस देशात व्हॉईस ऑफ मीडियाच्या शाखा कार्यरत आहेत, तर सदर संघटना रजिस्टर आहे. आपणास या निवेदनाद्वारे मागणी करू इच्छितो की शिंदखेडा येथे पत्रकार भवन उभारणे गरजेचे आहे. त्यासाठी शिंदखेडा शहरातून नगरपंचायत अधिकार कक्षेतील जागा उपलब्ध करून आकर्षक भव्य पत्रकार भवन उभारण्यासाठी आपले बहुमोल सहकार्य अपेक्षित आहे. आपण निश्चित कराल ही आम्हा सर्वांची अपेक्षा आहे. यावेळी प्रदीप वासुदेव दीक्षित अध्यक्ष, भालचंद्र पाटील कार्याध्यक्ष, प्रकाश नाना चौधरी उपाध्यक्ष, भूषण अभिमन्यू पवार उपाध्यक्ष, रवींद्र पाटील खजिनदार, प्राध्यापक भैया मंगळे सरचिटणीस, महेश गुजराती सह सरचिटणीस, कार्यवाहक संजय महाजन, मनोज गुरव प्रसिद्धी प्रमुख, जितेंद्र सूर्यवंशी, हिम्मत निकम, दिलीप चौधरी, महेंद्रसिंग गिरासे, महेंद्र मराठे, उत्तम नेरकर, हरीश माळी, दीपक चौधरी, पंकज पाटील, भूपेंद्र सिंग गिरासे, शोभा पाटील, प्राध्यापक चंद्रकांत डागा, प्रभाकर धनगर, आसिफ पठाण, चंद्रकांत माळी, लखेसिंग गिरासे उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी शोभा पाटील, शिंदखेडा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.